हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज 2-4 दिवस झाले मी काही व्हिडिओ घेतला नव्हता, कारण आहे ना रानातली काम होती. आपला जो कांदा आहे ना लावलेला, त्या कांद्यात आहे ना गवत अजून झाले बघा पावसाने. तर दाजी आणि मी ती गवत काढत होतो. स्वीटी कॉलेजला जात होती, त्याच्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही टाइम भेटला नाही. आणि आज मी व्हिडिओ घेते कारण आहे ना आज आहे माझ्या स्वीटीचा हॅपीवाला बर्थडे. तर स्वीटीला सकाळ सकाळ आहे ना, सकाळ सकाळ नाही रात्री बरोबर 12 वाजता मी हॅपी बर्थडे म्हणले. ती पण कधी माहिती आहे का, रात्री ना बरोबर 12 वाजता प्रियंका मामीचा फोन आला. 1 मिनिट टाइम असताना बरं का, ताई स्वीटी कुठे येतं म्हणलं, स्वीटी झोपली. स्वीटी कुठे येत म्हणून तर पूजा मामीचा फोन आला. पूजा मामीला बोलते, दोघींचा कॉल जोडला. थांब म्हणलं कॉल जोडते, तुला उठवायला आली, तू काय उठली नाही. म्हणजे स्वीटीने कॅमेरा धरलाय बरं का, स्वीटी काय उठली नाही. आणि नंतर ना मग तिला उठवलं, स्वीटी म्हणलं, मीच म्हणलं हॅपी बर्थडे. ही उठायच्या आधीच, यांनी म्हणायच्या आधीच मी हॅपी बर्थडे म्हणलं. आणि मग नंतर ना प्रियंका म्हणली हॅपी बर्थडे, पूजा म्हणली. तर सागरचा फोन यायला लागला. सागर येवा का इथं बसला या जेवण करतोय.
असं फिरवलं.
ती ना आजारी आहे बघा, तर गोळ्या खायच्या त्याला, त्याच्यामुळे म्हणला जेवण करतो थोडा. मग बेसन पिठाची पोळी, भेंडी, तळलेली मिरची, चपाती अशी मस्त असं जेवण करतो या. आणि इकडे पूजा बसली आहे बघा इथं. पूजा इकडच्या साईडला ये थोडी.
इकडच्या साईडला ये.
पूजा चहा पिली तू?
मग काय?
हा पिवड्या आप्पा ही सगळे आले बघा.
काय का चहा?
आणि भावड्या पण यायला लागलेला आहे आता. भावड्या आणि प्रियंका पण आले जवळ. तर आता नवरात्री तुम्हाला तर माहितीच आहे, 9 दिवसाचा मला उपवास असते, त्याच्यामुळे घरात वशाट मशाट नाही काय, आणि कुणी खाल्लं पण नाही, सगळ्यांनी वशाट ही पाळते. तर त्याच्यामुळं आज आपलं साधं सिंपल जेवण आहे. मस्त अशी वांग्याची भाजी बनवणार आहे, मिक्स वांगा आणि बटाटे मिक्स बनवणार आहे. इथं बघा दाजींना ताजी ताजी कोथिंबीर वांगी. काय झालं तुम्हाला? इथे कसं नाही तर ना उगा ही करते बघा, ही बघा, ही बघा, बघितलं का?
माझा
ऐकून काहीच करत नाही.
हा? काय हसवतेत, काहीतरी बोलतेत.
मी असं कॅमेरा धरला की ह्या ह्या धरते, असा नेते इकडं, परत असं नेते इकडं.
हा मग तुझ्या हातातला कॅमेरा ना, मला नीट बोलून द्या ना, तर काय बोलायचं ती पण मला काय कळ नाही.
माझ्या हातात धरून.
तर प्रियंका, सागर, पाणुतात्या, सॉरी पूजा, प्रियंका चालू आहे, प्रियंका यायला लागली.
ऐ पूजा मामी तर माझी मामी नाही का ह्या?
हाय रात्री त्यांना हॅपी बर्थडे नाही, सागरचा फोन येतोय, मामी त्यांचा फोन येतोय.
होय होय.
अहो म्हणलं मी हॅपी बर्थडे नाही, त्यांचा फोन येतोय.
तुम्हाला आवाज माझी
किती भारी.
अगं ते झोपेत होते, बळच तिला उठवलं
आठवणच नाही.
मला असं
रात्री.
मी काय म्हणले, हा हो करत होते, हॅपी बर्थडे, हा thank you म्हणले असेल, परत हा हो करत होते.
मारावं आता तुम्हाला. मला thank you म्हणाय सोडून सागरचा फोन.
मी सांगितलं होतं कुणाला जागीन ना त्यांनी मला फोन करा बरोबर 12 वाजता, कारण आहे ना.
अहो मी जागीच होती, झोपली नाही.
होय, काल दिवसभर ती काँग्रेस काढला आणि रानातला. हे बघा हात कसे झालेत, बघितलं का काम करून.
ही रात्री 12 वाजता अहो चुकून जाग राहील, त्यामुळे फोन केला. झुम पडला
अहो चुकून नाही, जागच.
नाही, अहो चुकून जाग राहील. झोप खायची असते.
अहो चुकून नाही.
माझ्या पिल्याने माहिती रात्री फोटो तयार करून कसला भारी पाठवलाय शंभूने. काय म्हणतोय?
गप म्हणतात मला.
होय, जेवण चाललंय या. इकडं पूजाने घेतली कोथमीर नीट करायला. आता दाजींना सांगितलं मस्त असं. काय झालं?
मस्त असं वांग्याची भाजी लग्नात कशी असती तशी मस्त वांग्याची भाजी मी बनवणार आहे, वरण बनवणार आहे, भात बनवणार आहे, पुरी बनवणार आहे.
माझी सर, आमची सर पण येणार आहे पोरी.
हो.
स्वीटीचं सर सगळ्या, Londhe sir, Dawane sir, Yadav sir, Shinde sir.
लोड सर येते, लोड सर येणार आहेत काय?
हं?
ए,
अहो, ही काटा गेलता
काय
काय बोलताय?
माझ्या. ही खाल्लं होतं, ती बाहेर खाल्लं असं
ती काट कोणच्या अंगाने ती काट आहे बेट.
म्हणजे. हा दे.
म्हणजे मासा खायचाय पण नाही ताई देणार करून.
मी कुठं खातो?
बाहेर हाकलून लावते ना.
याच्यात पाणी वतायला पाहिजे.
आलेल्या वाटाणे निघा.
नवरत्न नवरत्न चालू त्यामुळे खायचं.
नाही नाही, खायचा विषय नाही, त्याच्यामुळेच आज फक्त जेवण ही.
नवरत्न चालू नाही. आलेलं नील माशाचं नाही.
नाहीतर गेल्या वर्षी कसला भारी बर्थडे केलेला, सगळी इथं सगळी माणसंच होती, बिर्याणी बनवलेली.
मग बिर्याणी केली.
हा
मला 9 दिवसाचा उपवास आहे.
हा आता
नको त्याच्यामुळेच म्हणलं नको करू.
आणि हा?
त्याच्यामुळेच नका म्हणलं, कशाला वाशा वगैरे नवरत्न झालंय.
हा ना,
हा असलं माझ्या बघून कसं.
काय
मम्मी हो.
मामी बी म्हणल्या नको तसं काय.
मी चालले बाई निघून मी.
मी बी चालली, राहू द्या पटकन.
तुम्ही कुठं चाललात? लसूण आणून सोलायला घ्या. हाय तशा लसूण आणा.
ए, लसूण चल, लसूण चल की. घसा बसल्यात, बोलायला लावतात मला.
तुला कोण बोल म्हणतंय का?
ती अशी करून जाते.
पूजा आता मस्त असा चहाही झाला बघा. आणि आपा पण आले तर इकडं दाजी बसलेत बघा. पिवड्या खेळती या, कृष्णा बसलाय इकडं, दाजी येत. मग काय
काय निवांत.
निवांत का?
हा मग काय.
काय काय होतंय काय? इकडं आपा आले बघा. आपा आयला का नाही आणलं व?
ते गटाला पाठ देऊन येऊ नाही.
हा ना, सागरच्या मम्मीला पण फोन केलता, ती पण तसंच म्हणली
बराबर आहे मग.
गटाला पाठ देऊन येऊ नाही म्हणून, त्याच्यामुळं ती पण नाही आली, नाहीतर ती पण येणार होती.
हां.
हाय का नाही पिवल्या? पिवल्या आज काय बाबू? पिवड्याने आल्या आल्या सगळ्या सीताफळांना याडा दिला या.
कवा?
हा तुम्ही न पिवड्याने.
हां.
<laughs> कृष्णा झोपला इथं. तुमचं काय दोन शब्द मग? आज बर्थडे साधा सिंपल घरगुती,
काय सुद्धा नाही मग. साधा सिंपल घरगुती काय इथंच बनवायचं आपलं.
इथंच बनवायचा पण घरगुती साधा सिंपल. गेल्या वर्षी इथं सगळी माणसं, इकडं सगळी माणसं, सगळं गच्च भरलं घरदार.
गेल्या वर्षी मोठा होता.
हा घरात सगळी इकडं पाणतात्या बघा झोपलाय आल्या आल्या. आता बेडवरती झोपत नाही तर त्याच्यामुळे इथं खाली झोपलाय. त्याची पण तब्येत जरा बरोबर नाही. तर चला झोपू दे ह्याला. बावड्या आणि प्रियंका मामी मामा कुठे आले ती?
बिग वन परत आला.
हा फोन केलता का?
बिग वन. केलता, आताच केलता.
माझं डोकं राहिलं दुखायला लागले आता.
का?
का पेरू घेतला मी म्हणते कस काय वांग चिरायला लागली तायशा.
काय नाही.
चिरा नाही मला.
हा?
वांगा सांगितलं
लागून घ्यायची. थांब मी चिरते. थांबताय, थांब थांब थांब, मी चिरते.
असला खायचा आहे.
काय?
कुणाला खायचं आहे?
ठीक आहे.
नको.
नको खाऊ.
बरं, आता मागितलं नको.
आता म्हणले की नका खाऊ, कच्चा आहे ते पेरू.
कच्चा नाही, आंबट असतोय. आधीच तर आजारी आहे त्याच्यामुळं.
तुरट असत तुरट.
आंबट तुरट वेगळं आहे का?
आंबट पण असतो ताशा. बर्थडे गर्ल बर बर बर.
मग आंबट आणि तुरट वेगळं.
सो मामा आल्यावरती तुला ना कपडे घ्यायला जायचं या.
खिडकी चमकते का?
नाही, खिडकी येतच नाही हो, खिडकी वरती राहते या.
बरं, हा.
हा, मामा आल्यावरती कपडे घ्यायला जायचंय. मामा म्हणत होतं तिथूनच आणू का बारामतीतनं.
हा.
हा, मग तिचं माप नाही, मग कमी जास्त झाल्यावर कस काय काय करू. तर प्रियंका मान म्हणते माझा बरोबर बसतोय या त्यांना, माझा बरोबर बसतोय.
ए, पटकीने फोन लाव.
म्हणलं नको आधी इथं या म्हणलं सगळीजण, मग बघू कपड्यांचं राहू दे म्हणलं, ये म्हणलं इथं.
मोबाईल कुठे आहे माझा?
मग यायला लागले तर आता कधी पण येत्या. काय झालं?
गाडीचा आवाज येतोय वाईट.
हा, तुझं काय?
गाडीचा आवाज येतोय.
माझं पिल्लू एकटंच आहे घरी.
गाडीचा आवाज येतोय.
एकटं नाही,
शाळेत आहे ते घरी.
हो.
हा तेच की मग
शाळेत आहे ते.
घरी नाही, शाळेत आहेत.
शाळेत.
एकटाच आहे. त्याला म्हणलं ती येणार होता पण त्याची चाचणीची परीक्षा आहे, चाचणीची परीक्षा, त्यावेळेस पण परीक्षा होती.
सुपारीला पण नव्हता आला.
आली का?
जावा तर चला असू द्या, काय नाही. बर्थडेची तयारी चालू. इथं कोथमीर नीट करून झाली. माझं वांगण बटाटे चिरायचं निम्मच राहिलं. मस्त अशा पुऱ्या भात भाजी वरण बनवायचं आणि साधं सिंपल जेवण आपलं. काय होतंय?
ह्यांना तर
काय झालं भेंडीला?
साईडला काढ हे मिरची लय आहे यात.
हा मिरची लय आहे ना, उपवासाची भेंडी आहे माझी ती.
शिवाय.
हा तर चला असू द्या, व्हिडिओला इथं चेंज करते आता. बघू स्वीटीचा बर्थडे कसं काय होतंय. मस्त असा साधा सिंपल घरच्या घरी केक वगैरे घेऊन आले सगळे. केक कुठे?
फ्रीज.
फ्रीज मध्ये केक ठेवून दिलेला आहे.
ह्यांनी आधी चारला मला केक, मग तोंडाला लावून आणि ह्यांनी चारला.
चारला वय. सकाळी मी ओवळलं का नाही तुला?
हा, पूजा मामीने केक चारला, मग ह्यांनी चारला.
सकाळ सकाळ तिला सगळ्यांच्या आधी मी ओवळलंय. काय झालं? बाटली घेऊन निघालात काय? आला का?
काय
<laughs> पिवड्या चालली या.
तिला बसव पटकन, बसव तिला चालली असं.
चला जाऊ द्या. तर सकाळ सकाळ स्वीटीला मस्त असं ओवळून घेतलं आणि मग कॉलेजला लावलंय बघा. राहू दे नको म्हणत होती मम्मी, नको मी ताट केलेलं तसंच आहे अजून.
होय.
इकडच्या घरात बघा,
ताट दाखव.
हे तर बघा असं ताट मस्त असं केलेलं आणि ओवळून घेतलं. काय झालं ग? काय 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 म्हणताय तर? हा काय
तिथं तिथं मापाचा ड्रेस तिथंच आहे, तिथंच बारामतीला.
कुठं? होय
त्या दिवशी आम्ही शूट गाणे शूटसाठी गेलो का,
हा
हा,
तेव्हा त्यांनी मामीचा ड्रेस घालून घातला.
काय माहिती असू दे, काय होतंय तेव्हा.
फिटिंग केलता माझ्या मापचा.
होय फिट केलेला वय.
तीच.
मला वाटलं मामी म्हणल्या.
चला आपा, करा व्हिडिओला येऊन इथंच. Bye bye.
ते ट्रॅक्टर आलाय.
बस तिथं
ट्रॅक्टरचं काय करायचंय त्याचं, ती जाईन की.
पिवडीला बादली आवडली.
तिकडं आलाय आपल्याकडं.
आवडली का? घेऊन जावा. कलरची बादली, आपल्या घराला कलर दिलेला मस्त असा.
बादली घेऊन रानात गेलती.
गेल्या वर्षी ना कलर नव्हता आपल्या घराला, ह्या वर्षी मस्त असा कलर देऊन घेतलेला आहे बघा.
पिवड्याला बादली लय आवडली.
बसा की बाबू, बाबू तिथंच बस.
चला. Bye bye. बघू बर्थडे कसा होतोय ते नक्कीच तुम्हाला ताईच्या चॅनलला बघायला भेटणार.
बस तिथं.
ती कोरडी खायची.
बाय बाय करा, बाय.
या जेवायला.
झाला.